शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 10 सप्टेंबर ते दिनांक 21 सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण पावसाची स्थिती काय राहील आणि मान्सूनचा परतीचा प्रवास किती तारखेला सुरू होईल त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज ह्या सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून देत आहे. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 10 सप्टेंबर रोजी आपल्याला इकडे पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या 6 जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी झालेल्या दिसेल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला तसेच बुलढाण्याची पूर्व साईड या जिल्ह्यामध्ये आपल्याला किंचित ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी झालेल्या दिसेल. ढगाळ वातावरण सगळीकडे राहील. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी होईल दिनांक 10 सप्टेंबर रोजी. त्यानंतर बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल आणि संभाजीनगरमध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. त्यानंतर बघूया इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये. इकडे <clears throat> मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर 10 सप्टेंबर रोजी नुसते ढगाळ वातावरण राहून किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव या चारही जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील दिनांक 10 सप्टेंबर रोजी. आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला नुसते ढगाळ वातावरण दिसेल. तिकडे सुद्धा मोठ्या पावसाची शक्यता 10 सप्टेंबर रोजी नाही. तर आता बघूया दिनांक 11 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 11 सप्टेंबर रोजी सुद्धा आपल्याला इकडे पूर्व विदर्भातील गडचिरोली तसेच चंद्रपूर आणि नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी जोरदार सरी होईल. इकडे वर्धा जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या. त्यानंतर पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या 4 जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल, सगळीकडे नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर मराठवाड्यामध्ये, तर मराठवाड्यातील इकडे हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव या 5 जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल. बाकी उर्वरित जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण होईल. त्यानंतर इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये आपल्याला नुसते ढगाळ वातावरण दिसेल. पावसाची शक्यता दिनांक 11 सप्टेंबर रोजी नाही. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला नुसते ढगाळ वातावरण दिसेल, पावसाची शक्यता नाही. तर आता बघूया दिनांक 12 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 12 सप्टेंबर रोजी सुद्धा आपल्याला <clears throat> इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या सगळ्यामध्ये साही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिनांक 12 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती या 4 जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल. आणि इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये 12 सप्टेंबर रोजी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये सुद्धा 12 सप्टेंबर रोजी आपल्याला इकडं धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड ह्या 6 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 12 सप्टेंबरला एक जालन्याची दक्षिण बाजूला मध्यम पाऊस होईल. त्यानंतर जे काही उत्तर भाग, उत्तर भागामध्ये जालनाचा जे उत्तर बाजू आहे त्या भागामध्ये नुसतं ढगाळ वातावरण होईल. तेच संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्या ढगाळ वातावरणच पाहायला मिळेल दिनांक 12 सप्टेंबर रोजी. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे सुद्धा ढगाळ वातावरण होईल. इकडे खाली <clears throat> मध्य महाराष्ट्र अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरमध्ये मध्यम पाऊस होईल. खाली कोल्हापूरमध्ये सुद्धा मध्यम पाऊस होईल. <clears throat> इकडे ह्या लाल रेषेच्या आतील जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये ढगाळ वातावरण हलक्या सरी होईल. तर आता बघूया दिनांक 13 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 13 सप्टेंबर रोजी आपल्याला आणखीन पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. त्यामध्ये इकडं पूर्व विदर्भातील साही जिल्ह्यामध्ये आपल्याला 13 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल दिनांक 13 सप्टेंबर रोजी. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, बीड, जालना, जालन्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र हे 6 जे जिल्हे आहेत बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल 13 सप्टेंबर रोजी. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मध्यम ते हलका पाऊस होईल 13 सप्टेंबर रोजी. त्यानंतर इथे खाली सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल 13 सप्टेंबर रोजी. त्यानंतर पुणे, अहिल्यानगरमध्ये हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण किंचित ठिकाणी थोडीशी तुले होईल. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला 13 सप्टेंबर रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर आता बघूया दिनांक 14 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 14 सप्टेंबर रोजी आपल्याला जो पावसाचा जोर आहे तिकडे मध्य महाराष्ट्राची दक्षिण बाजू आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडे सोलापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. पुणे जिल्ह्यातसुद्धा मध्यम ते मुसळधार होईल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. इकडे नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होईल दिनांक 14 सप्टेंबर रोजी. इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला <clears throat> आठही जिल्ह्यामध्ये दिनांक 14 सप्टेंबर रोजी बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर विदर्भामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ सगळीकडेच आपल्याला पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भ सगळ्याच जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल दिनांक 14 सप्टेंबर रोजी. त्यानंतर बघूया दिनांक 15 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, 15 सप्टेंबर रोजी सुद्धा आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होईल, साताऱ्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर इकडे जो काही मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे <clears throat> हो आपला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, इकडे अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार हा उत्तर महाराष्ट्र आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिनांक 15 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. खाली इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा 15 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. सर्वाधिक जास्त जोर आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीमध्ये रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे 15 सप्टेंबर रोजी. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल. इकडे पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. पूर्व विदर्भामध्ये आपल्याला फक्त नागपूर जिल्ह्यामध्येच मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उर्वरित जे काही 5 जिल्हे त्या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहून किंचित ठिकाणी हलक्या मध्यम सरी होईल. तर आता बघूया दिनांक 16 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, 16 सप्टेंबर रोजी सुद्धा तुम्हाला ह्या इमेजमध्ये दिसत आहे, तर सर्वाधिक जास्त जोर आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीमध्येच पाहायला मिळणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कोकण किनारपट्टी मध्यम ते मुसळधार, त्यानंतर पुणे जिल्ह्यासुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस. इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला दिनांक 16 सप्टेंबर रोजी आपल्याला नागपूर जिल्ह्यामध्येच फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला किंचित ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भात जर म्हणलं तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा दिनांक 16 सप्टेंबर रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला 16 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळीकडे मध्यम ते जोरदार पाऊस होईल. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा. इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा 16 सप्टेंबर रोजी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस 16 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. तर आता बघूया दिनांक 17 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 17 सप्टेंबर रोजी इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या सरी बहुतेक ठिकाणी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल दिनांक 17 सप्टेंबर रोजी. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मध्यम ते हलक्या सरी पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, 17 सप्टेंबर रोजी आपला पावसाचा जोर काहीसा कमी झालेला दिसेल. त्यानंतर बघूया 18 सप्टेंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक 18 सप्टेंबर रोजी आपल्याला इकडे पूर्व विदर्भामध्ये तुम्हाला दिसत आहे, इथे चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या सरी होईल. भंडारा, गोंदिया, गडचिरोली इकडे नुसतं ढगाळ वातावरण किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. इकडं पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला इथे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा उत्तर साईडला मध्यम स्वरूपाच्या सरी होईल. अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतेक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी होईल. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे शेतकरी बंधूंनो, म्हणजे लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या 7 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी होईल बहुतेक ठिकाणी आणि बीड जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी मध्यम सरी होईल. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम सरी होईल. तीच कंडिशन सांगली, कोल्हापूरमध्ये राहील. इकडे साताऱ्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा 18 सप्टेंबर रोजी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम पाऊस होईल. इकडे नाशिकमध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी मध्यम सरी होईल. इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये दिनांक 18 सप्टेंबर रोजी मध्यम ते जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळेल.
इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिनांक 18 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. तर आता बघूया दिनांक 19 सप्टेंबर, दिनांक 20 सप्टेंबर आणि 21 सप्टेंबर हे 3 दिवस राज्यात एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला 19 सप्टेंबर रोजी सुद्धा राज्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. तीच कंडिशन 20 सप्टेंबर रोजी राहील आणि 21 सप्टेंबर रोजी सुद्धा आपल्याला तीच कंडिशन पाहायला मिळेल. फक्त पूर्व विदर्भामध्ये 21 सप्टेंबर रोजी पावसाच्या प्रमाणामध्ये काहीशी घट झालेली दिसेल. पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र इकडे हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 10 सप्टेंबर ते दिनांक 21 सप्टेंबर या कालावधीमध्ये एकूण पावसाची स्थिती काय राहील त्या बाबतीतला आपला अंदाज. तर शेतकरी बंधूंनो, याच काळामध्ये दिनांक 19 सप्टेंबरपासून आपल्याला मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली दिसेल. मान्सूनचा परतीचा प्रवास म्हणजेच ईशान्य दिशाकडून जे वारे आहेत हे नैऋत्य दिशेकडे वाहायला सुरुवात होईल. तर ती सुरुवात कुठं होती? तिकडे हे राजस्थानच्या वायव्य भागामधून सुरुवात होती. तर आपल्याला ही 19 सप्टेंबर रोजी ही सुरुवात झालेली दिसेल. त्याची स्पष्टता आणखीन 20 सप्टेंबर रोजी येईल. 20 सप्टेंबर रोजी आपल्याला दिसत आहे इकडून ईशान्य दिशेकडून इकडे नैऋत्य दिशेकडे वारे झपाट्याने वाहतील. इकडे 21ला आणखीन त्याची स्पष्टता दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण मान्सून रिटर्न बाबतीत मागच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की मान्सूनचा परतीचा प्रवास दिनांक 18 सप्टेंबरपासून सुरुवात होईल. तर यामध्ये फक्त एक दिवस पुढं ढकललेला आहे. 18 सप्टेंबर ते दिनांक 12 ऑक्टोबर या कालावधीमध्ये जो काही पाऊस होईल तर तो पाऊस प्रतिरोधक स्वरूपाचा राहील. म्हणजेच 12 ऑक्टोबरपर्यंत जो पाऊस होतो त्या पावसामध्ये काही बाष्प इकडून बंगालच्या समुद्राकडून येत असतं आणि काही अरबी समुद्राकडून येतं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक प्रतिवर्धक वातावरण निर्माण होऊन महाराष्ट्रामध्ये विजाच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार काही ठिकाणी तर काही ठिकाणी हलका पाऊस होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, 12 ऑक्टोबरनंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचे चान्सेस नाही. पाऊस फक्त आता मान्सूनचा परतीचा प्रवास 19 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. तर दिनांक 12 ऑक्टोबरपर्यंत हा मान्सूनचा परतीचा प्रवास चालणार. म्हणजेच त्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिरोधक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तो पाऊससुद्धा असा लागून राहणार नाही. त्यामध्ये 1-2 दिवस उघाड, त्यानंतर पुन्हा पाऊस येईल, अशी कंडिशन आपल्याला 12 ऑक्टोबरपर्यंत पाहायला मिळेल. 12 ऑक्टोबरच्या नंतर पावसाचे चान्सेस नाही. ज्यादा कदाचित जर बंगालच्या समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्र निर्माण झालं तरच वादळी स्वरूपाचा 12 ऑक्टोबरच्या नंतर एखादा पाऊस होऊ शकतो, नाहीतर अन्यथा 12 ऑक्टोबरच्या नंतर पावसाची शक्यता नाही. 12 ऑक्टोबरच्या नंतर पुढचे 10 दिवस आपल्याला थोडं ऑक्टोबर हिट जाणवेल, म्हणजे गरमट वाढेल, दिवसा गरमट, रात्रीसुद्धा गरमट लागेल. मात्र 20-21 ऑक्टोबरच्या नंतर आपल्याला राज्यामध्ये थंडीला सुरुवात होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला अंदाज. आज इतकेच. नमस्कार.